20/3/2024 पंचायत समिती मोखाडा BRC येथे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अलिमको जबलपूर संस्थेमार्फत साहित्य व उपकरणे मोजमाप शिबिर शिक्षण विभाग जिल्हा परिषद पालघर व समग्र शिक्षा पंचायत समिती मोखाडा समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत 3 ते 18 वयोगटातील विद्यार्थ्यांना त्यांच्या आवश्यकतेप्रमाणे साहित्य व मोजमाप शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 45 दिव्यांग विद्यार्थी या कार्यक्रमास उपस्थित होते. जबलपूर येथील स्थानिक स्तरावरील तज्ज्ञ डॉक्टर देवरे यांच्याकडून दिव्यांग विद्यार्थ्यांच्या साहित्यासाठी मोजमाप घेण्यात येते. या शिबिराच्या माध्यमातून दिव्यांग विद्यार्थ्यांना ट्रायसिकल, श्रवण यंत्र, कॅलिपर, रोलेटर, MR kit, अंध विद्यार्थ्यांसाठी पांढरी काठी, विद्यार्थ्यांना ऑडिओ किट अशा विविध प्रकारच्या साहित्यांसाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. संस्थेमार्फत साहित्य तयार झाल्यानंतर विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येतील. या कार्यक्रमासाठी विशेष म्हणजे गट शिक्षण अधिकारी माननीय वसंत महाले, जिल्हा समन्वयक रुपेश पवार, आनंद पुजारी, बिल्लादे मॅडम, त्याचबरोबर शिक्षक Kadam sir, Pathan sir, Mhetre sir आदी मान्यवर सदस्य, नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी स्वप्नील पाटील, जव्हार.